ती जोगतीने आली होती ना, त्या जोगतींनी जोगतीनीला मी सांगितलंय की अं, तुमच्या घरातला जो छलावा आहे ना तो काढायचा म्हणून.
हा. हा.
ती जोगतीने आता आपल्या घरी येणार आहे, तुमच्या घरी.
हा.
तर मग काय तो पुढचा बंदोबस्त करायचा ना ती करून दे.
बरं चालेल. आता येणार आहे का?
हा आता येणार आहे त्या. तर मग आज पौर्णिमा आहे ना, तर मग त्या बोलल्या होत्या का पौर्णिमेच्या दिवशी येईल असं.
हा हा.
तर मग आज पौर्णिमेच्या निमित्ताने त्या येणार आहे आपल्याकडे.
बरं चालेल.
मी बोलवेल त्यांना, येतील थोड्या वेळातच.
हा.
मग पाहू ते पुढचं काय सांगते ते, आपल्याला एवढं माहिती नाही पण त्या सांगते.
बाय जोगवा वाढ ग.
या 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 हो आई.
आले हो ताई, या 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 ताई, या या आई या. छान उठ का मावशी जागा दे. या आई, बसा बसा बसा.
बसा इथं.
याच ते आई बरं का.
हा का?
हा
बसा.
बसा बसा.
पौर्णिमेच्या दिवशी ना काहीतरी दैविक शक्तीचाच वर्चस्व आहे. तो छलावा किती शक्तिशाली असला ना तरी त्याचं माझ्या पुढं काहीच चालू शकणार नाही.
आई चांगलं होईल हो मग
चांगलं होईल हा ना बाई.
मी
आमचं लयच.
चांगलं होईल.
त्याचा बरोबर बंदोबस्त करून टाकीन.
हा ना.
तुम्ही घाबरू नका. आता मी मंत्र जाप केला की तो छलावा लगेच इथं प्रकट होईल. ओम क्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा.
ए बाई ताई,
<laughs> ए जगतीने, तुझा आणि माझा काही संबंध नाही. त्यांनी माझ्या आईला फसवलंय. तू मध्ये पडू नको, तुझी आणि माझी दुश्मनी नाही. <laughs>
इतक्या दिवस तू ह्या लोकांना छळला, आता तुझा बदला पूर्ण झाला. आता मी तुला मुक्ती देऊन टाकते.
नाही, माझ्या आईचा मला बदला घ्यायचा आहे. हा, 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 हा. यांनी माझ्या आईच्या पोराला यांनी लग्न बावल्या संग लावून दिलं. मी या पोरीचा संसार होऊन देणार नाही.
ओम क्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा. हो
आई ती गायब झाली म्हणजे आता ती येणार नाही का परत?
हो बेटा, आता तिला मुक्ती दिली. तुम्हाला आता ती कधीच त्रास देणार नाही.
खरंच नाही? हो आई, पाया पडू द्या.
हो.
हो आई, तुझे पाया पडाव.
सुखी राहा बालकांनो, आता ती तुम्हाला कधीच त्रास देणार नाही.
हा ना बाई.
आई.